4 वर्षाचा काळ सरला, पण त्या रात्रीच्या जखमा आजही जशाच्या तशाच आहेत, उघड्या, खोल आणि जळजळीत. आजही ते दरडग्रस्त कुटुंब हक्काच्या घरापासून वंचित आहे. आजही रात्र ढगांची असली की काळजाचा ठोका चुकतो.
आणि मग मी एकटी, मला भ्या वाटतं इथं, असं वाटतं की हो, एकटीच आहे.
एकटीच राहते आता सध्या?
असं वाटतं काय पडतंय का, का सरतंय का, काय होतंय, अशी मला भीती वाटते.
बापरे. हा ना.
हो.
आजही पावसाच्या थेंबाबरोबर आठवणींचा पूर ओसंडतो.
आंघोळ करायला जागा पटकन आपल्या आंघोळ करायला होतं इकडं.
इथं ना, हे उघड्यावरतीच?
हो. उघडी वय बघा, साड्या लावली का बाबा, वय बघ काय अवस्था आमची.
हे साडी लावून इथंच आंघोळ तुम्ही, म्हणजे उघड्यावरतीच.
उघड्या. आम्हाला आपला जागा द्या आणि आम्हाला आपलं काय घर बांधून द्या, आमची गेली ती.
चला आज आपण भेटूया केवनाळे गावातील दरडग्रस्त पीडितांना आणि जाणून घेऊ त्यांची व्यथा, ज्यांनी गेली 4 वर्ष भोगलाय वनवास, अश्रूंनी भिजलेले वर्तमान आणि धूसर भविष्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रतापगडाच्या कुशीत वसलेले हे सुंदर विलोभनीय केवनाळे गाव. गावात विठ्ठल रुक्मिणी व काळकाई देवीचे मंदिर, एकोप्याने नांदणारे ग्रामस्थ, गौरी गणपती, शिमगा, हरिनाम सप्ताह हे मुख्य सोहळे या गावात गुण्यागोविंदाने साजरे करतात. इथले पावसाळ्यातील सौंदर्य नजर गावाला लागावी असंच भासतं. आणि हो, नजर लागली की काय, अशीच भयंकर घटना, कधीही न विसरता येणारे दुःख या गावाच्या वाट्याला आले. या गावावर काळ आला. धुवाधार पाऊस, सोसाट्याचा वारा, संपूर्ण गाव अंधारात, वीज गेली आहे आणि आभाळ जणू कोसळायला निघाले. अचानक भीषण आवाज झाला, पृथ्वी हलते आणि काही क्षणातच होत्याचं नव्हतं होतं. दिवस होता 22 जुलै 2021, वेळ रात्रीची. मुसळधार पावसात दरड कोसळली आणि संपूर्ण परिसर बेचिराख झाला. पिढ्यानपिढ्या सावलीसारखा पाठराखण करणारा डोंगरांचा काही भाग गावावर कोसळला आणि किंकाळ्या आक्रोशाने परिसर दणाणून गेला. त्यानंतर सारे संपले. शेकडो स्वप्न मातीखाली दडली गेली. अनेक वर्ष सावली देणाऱ्या डोंगराने गावातील 6 जणांना अखेरची शांती दिली. सोबतच जीवापाड जपलेल्या मुक्या प्राण्यांना देखील गमावलं. घर गेलं, जीवाभावाची रक्तामासाची माणसं गेली, आनंदाने भरलेला संसार गेला.
दुर्घटना झाल्यानंतर राजकारणी नेते मंडळींनी आपली हजेरी लावली. आश्वासनांची खोटी यादी वाचली. पंचनामे झाले. मदतीचा ओघ सुरू झाला. स्वयंसेवी संस्था मदतीला धावल्या. पण घराच्या छपराचे काय? सरकार पुनर्वसन करणार म्हणाले, पण 4 वर्षानंतर एकही वीट रचू शकली नाही. डोक्यावर हक्काचे छत नसल्याने केवनाळे आणि साखर सुतारवाडी लोक हतबल झाले आहेत. आज आम्ही दरडग्रस्त कुटुंबाला भेटायला निघालो. आम्हाला समजले ते आजही कंटेनरमध्ये राहतात.
ते तिकडं नाही राहते बाई, इथं राहते. अबे अबे.
उतरायला पाहिजे होतं ना. ज्या आजींच्या शोधात आलो होतो त्या घरात नव्हत्या. पण इथं राहतात वाटतंय बघा.
आता पण ताला लावून ताला लावून
हां हां, कुठेतरी गेलेत वाटतं, पण राहतात इथे.
तुला समज वरती खडबडे रोड.
हां. नंतर आम्ही पुढे गावात निघून गेलो. गावात गेलो, परंतु तिथेही शुकशुकाट होता. अनेक लोक आपले घर सोडून इतरत्र राहत आहेत. नमस्कार, मी आता केवनाळे गावी आहे. पाठी माझ्या म्हणजे मी आता केवनाळमध्ये, माझ्या पाठीमागे मंदिर आहे केवनाळे गावाचं. आणि हा जो भाग आहे वरचा तो आपल्याला म्हणजे 2-3 वर्षापूर्वी जे काही इथे दुर्घटना घडली या केवनाळे गावामध्ये, आणि हा समोरचा डोंगर दिसतोय तो सुटला, अगदी त्याची झाडं त्याची माती सगळी सुटली आणि ती अशी ढिगारा पूर्ण या इथे घरी होती, घरं होती, ही जी घरं दिसत आहेत त्याचप्रमाणे इथेही घरे होती आणि बरीचशी कुटुंब राहत होते.
22 जुलै.
आणि ते कुटुंब या माती या ढिगाऱ्याखाली येऊन पूर्ण त्या मलब्याखाली येऊन बसले आणि त्यानंतर बरीचशी जीवितहानी झाली आणि त्या गावावरती खूप मोठं दुःखाचं सावट होतं. आणि आता जवळजवळ 3 वर्ष होऊन गेली आणि 3 वर्षानंतरही आपल्याला या सरकारने काय मदत कार्य केलं इथे येऊन ते आपण जाणून घेऊ.
इथं होतं तुमच्या घराच्या बाजूला
इथून इथल्या काही जे रहिवासी आहेत, स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की नक्की आत्तापर्यंतचं काय सहकार्य राहिलं आहे आणि इथून पुढचं काय असणार आहे ते. चौकशी करण्यासाठी मी इथवर आलोय. खाली मी बघितलं, खाली घरं तर कोणती तयार आत्तापर्यंत झालेली नाहीत, म्हणून म्हटलं इथं गावात यावं आणि गावात थोडं आता इथल्या जे स्थानिक आहेत त्यांच्याशी बोलावं की नक्की काय आहे इथले परिस्थिती आताची. कितीच्या दरम्यान ही घटना घडली होती त्या दिवशी?
7:30.
7:30च्या, म्हणजे संध्याकाळनंतरच लगेच घडली होती. त्यानंतर आता म्हणजे खालती शाळा वगैरे बांधलेल्या आहेत त्यांनी, पण घर दिसत नाही तिथे. त्या जमिनी आमच्या लोकांच्या पण अर्ध्या घेतलेल्या आहेत.
घेतलेले आहेत पण
तर त्यामुळे आम्हाला पण असं वाटतं की जमिनी वगैरे आम्ही काही विकायला काढल्या नव्हत्या तिथे, पण काय बाजूचा गाव आहे त्याच्यावरती संकट आलेलं आहे, त्यानंतर आपण ती मदत करावी, गावाचं पुनर्वसन होईल इथं, त्या इथून आम्ही दिली होती. मग आता आम्हाला पण वाटतं की कुठेतरी किंवा त्यांनी चौकशी व्यवस्थित केली नव्हती का, किंवा
नाही, चौकशी सगळी केली.
तर त्याचा पाठपुरावा झाला नाही.
पाठपुरावा झाला नाही, बरोबर.
नाही दोन.
श्री रामजी दाभेकर यांच्याशी चर्चा करून आम्ही लगेच नंतर कंटेनरमध्ये राहत असणाऱ्या आजींना भेटायला पुन्हा खाली आलो. आपण केवनाळे गावातून खाली आलो. इथे सोनारवाडी आहे नाणेगोल गावाच्या बाजूलाच. या सोनारवाडीमध्ये करतो इथे बाजूला या माळावरती इथे पाठीमागे ते काही जमीन घेतली आहे, वरती यांची घरे गेलीत किंवा पुनर्वसन पूर्ण गावाचं यासाठी घेतलेली जमीन होती, पण अजूनपर्यंत ती घरं नाही आहेत. मग इथे कंटेनर आहेत काही, पण कंटेनरमध्ये आता काय सगळेजण राहणार नाहीत. पण इथे काही एक कुटुंब आहे जे अजूनही या कंटेनरमध्ये गेली 4 वर्ष राहत आहे. आपण मगाशी जाताना ते भेटले नाहीत, पण आता आहेत घरामध्ये. त्या आजी आहेत, पण आतमध्ये आंघोळ करतात. खरं तर त्यांना आंघोळीसाठी जागा नाही, ती कंतायमुळे. तर आल्यात त्या, मग त्यांच्याशी बोलूया. चला आतमध्येच बसू आपण.
आते आते.
हां, तुम्ही किती दिवस झाले इथे राहताय कंटेनरमध्येच?
आता 5 वर्ष आता हे चालू आहे.
बरोबर, त्या तिथपासून आतापर्यंत राहताय. एकटं राहते की अजून कोण आहे?
हो, तिकडे नाही, इकडं कोण, मी आम्ही दोघंच आहे. म्हाताराला बरं नाही तर मुंबईला नेलं.
मुंबईला नेलेत ना?
हो.
हां हां हां.
आंघोळी करायला जागा आहे का काय आहे नुसती?
नाही ना, नाही परिस्थिती बेकार.
नाही. बघा काय व्यवस्था, पावसामध्ये भिजली.
चला बघू आतमध्ये.
तो बघा या आणि इतकं बेकला जागा आहे का काय आहे अशी वर कागद आणलं हे बघा. हे इकडे वर आहे, इकडे कडे नाही इस्तो पेटवायला.
ओल या बरोबर, ओल येणारच आहे
इकडे आंघोळ करायला जागा पटकन आपल्या आंघोळी करायला होतं इकडे.
इथं ना.
हो, उघडी आहे वय बघा, साड्या लावली का बाबा वय बघ काय अवस्था आमची.
हे उघड्यावरतीच हे साडी लावून इथंच आंघोळ तुम्ही, म्हणजे उघड्यावरतीच.
उघड्या होते.
मग ह्या कंटेनर म्हणजे ओपनच आहे पूर्ण काय? बघू द्या जरा कंटेनर कसं आहे.
हो हो हो. अरे बघा, आत उघडतो, तुम्हाला लाईट लावतो.
हा लावा जरा लाईट.
चला या इकडे.
चूल इकडे गेली काय?
हा, इकडे केले कपडा वाळतोय का काय?
कपडे कसे वाळणार?
मग असं बोलतो ना, थांबा दगड लावतो इथं.
हा लावा लावा.
दगड कुठं लाईट लावतो.
काय परिस्थिती आहे ते तुम्ही बघू शकता.
हो बाबा, हे बघ, हे उपाळतं. हे बघ बाबा, हे बघ, हे खाली उपाळतं.
हे हे का पाजरत पण असले,
हे उपाळतं. बाजारचं खायला मग त्या कागद टाकला आणून एका म्हणला काय करायचं
पाजरत आहे पण नाही.
असं येते वर येते खाली ठेवतं. चटया हातरल्या, कपडा ठेवा जागा आहे का काय आहे? ह्या अशी एक व्यवस्था आमची बाबा झाली.
बरोबर. मी काय म्हणतोय, पण हे उन्हाळ्यात कसं राहिले तुम्ही एवढ्या उन्हाळ्यात?
उन्हाळ्यामध्ये तापत.
तापताय ना?
मग बिल किती येतो? 500 रुपये बिल सुधेर या घराचा.
तर मीटर लावलं इथं?
हा, मीटर आहे तिकडे बाहेर का लावलाय.
मीटर लावलं इथं? Okay okay.
एवढी व्यवस्था मरायला म्हातारा आजारी झाला, मग त्याला न्यायला मुंबईला. आणि मग मी एकटी, मला भ्या वाटतं इथं, असं वाटतं की हो एकटीच आहे.
एकटीच राहते आता सध्या?
असं वाटतं काय पडतंय का, का सरतंय का काय होतंय, अशी मला भीती वाटते.
बापरे. हा ना, नाही बरोबर आहे.
हो.
आणि रोडच्या कडेलाच आहे ना इथे?
मग इकडं लग केलंय काय ना, सार्जन जनावराचं खायनं लग केलंय.
बरोबर, हे सगळं गवत आहे बाजूबाजूला.
मग काय करायचं?
तुम्ही एकटेच राहतो ना इथे?
हो, एकटीच आहे बा मी.
काय करायचं
म्हातारा आजारी झाला, ओल्यामध्ये इथं झोपत्यात ते मच्छीर जसं मरणाचं ते
आणि घर कधी देणार बोलले?
हा बस बा इथं बस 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 मी आहे इथं आहे.
बसा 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 बसा, तुम्ही पण बसा इथे या. नाही नाही, इथं या, या, बसा बसा.
माझं बाबा काय करते
ते घर कधी देणार बोलले?
आता? परवा मुलगा आला होता, ते भरत बाबाकडे तिकडे गेलो होतात ना आमदाराकडं.
आमदारांकडे. हा हा
आम्हाला आपला जागा द्या आणि आम्हाला आपलं काय घर बांधून द्या, आमची गेली ती तिथं त्यांनी आता ते लिहून दिलंय 5-6 जणांनी, बाकीची कोणी येत नाही.
हा हा
बाबा यांना घर नाही, निशी वल्यामध्ये आहे म्हणून या असं लेका पाय पुसत्यात इकडं नाचून नाचून तो कागद टाकला लेखाला.
बरोबर.
म्हणलो गेल्या वर्षी माझ्या ढोपार कुजलं होतं जाऊ दे, अशी व्यवस्था झाली लेखा, मग काय करशील?
हम्म. नाही बरोबर आहे, कारण आता मी वरतीच गावात गेलो, मगाशी इथनं जात होतो, तर तुम्ही मला भेटल्या नाही इथं.
नाही ती ती नानूभाऊची बाई बोलली आजी काय करते शिवाजी बेनायला ये.
हं, बेनायला गेले का?
मग तर मग आपली गेलो आईशी तिथं, तर 1 वाजता एकला गेलो बेनायला.
हां हां.
व मग काय वरची लोक बोलली.
मग वरची लोक आपलं ते रामजी दाभेकर आहेत, त्यांच्याशी बोललो मी जरासा.
हां
त्यांना म्हणलं नक्की काय चाललंय आता, कसं काय आहे, घरांचं कसं काय आहे, त्याची चौकशी केली थोडी. तर ते म्हणले आता आम्हाला घरं तर पाहिजेतच, पण ते म्हणतात आम्हाला सह्या करून द्या संपूर्ण गावाच्या किंवा यांच्या त्यांच्या, असं सगळं जे देणार आहेत सरकार त्यांच्याकडनं असं म्हणणं आहे.
हां हां हां
पण एक गोष्ट आहे की बाबा ज्यांची घरच गेलेली आहेत त्यांना तरी दिलं पाहिजे ना.
त्यांना नको का या वयाच्यामध्ये आम्ही किती दिवस काढायचं तर?
4 वर्ष म्हणजे खूप झालं. मी
एकदा गेले तर त्यांनी सांगितलं आपण म्हाडला जाऊ. म्हाडला मिटिंग होती म्हाडला.
बरोबर. हां हां
मग 5-6 जणांनी काय केलं, त्यांनी लिस्ट लिहून दिली आमची तिकडं की तुम्हाला घरं मिळतील, ती बाकीच्यांचा काय विचार होईल तो ते मग बघू आपण.
हां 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 बरोबर.
ती नाही नाही येत, तुम्ही घरं आता बिल्डिंग बांधताय बा, आम्हाला पाहिजे सपोर्टची, यांची गत काय आहे?
नाही नाही बरोबर.
बाबा माझ्या नातवाचं लगीन म्हणजे लेकाचं इथं गौरव लग्न केलं, इथंच केलं.
इथंच केलं.
ते सोनाराचं घर आहे तिथं, मग देव आणला वैन लग्न केलं इथं, मंडप मांडव घेतला त्या सोनाराचा आणि तिथं मग आम्ही एवढं लग्न माझ्या नातवाचं केलं.
हां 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 हां
म्हणजे एकच लोक आहे.
हां हां.
दुसरा दीर आला तरी इथंच होता ते पोरं बाळा घेऊन. आता एवढ्याशात कुठं हो त्यांचा साधू, मग बाहेर झोपायचं उन्हाची आली तरी झोपते.
नाही नाही. ओके. हां.
अशी गत झाली बाबा.
मग तुम्ही इथं काय भातं वगैरे केलीत की
काय नाही बाबा आमचं इकडं काहीच नाही, शेती बीती आमची काय नाही.
नाही ना? मग इथं कोणी कामाला बोलवलं तर आपलं बॅनर.
कामाला गे बोलवलं की जातो आपली लावायला बेनाय बिनायला.
हां हां.
ते का बेनायला गेलो होतो अशी 1 वाजता.
बरोबर.
ती नानूभाऊची कलिंगली माणसं चांगली आहे. ती म्हणजे दाजी ती आली तर म्हणजे या, तर म्हणलं ये ना अशी.
हां हां. बरोबर.
तर एवढ्या घरात म्हणा भीती वाटते रात्रीची, झोपायला कोण नाही. ते मग झोपून वारून पाऊस मरणाचा काय बाया हो ल या कागद बिगद नुसतं धड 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 वाजते.
इथं ना? हां
ते आपलं काय करायचं, आपलं आहे ते बरं लोकांच्या येतात.
हां. तेच.
मी कुणाची.
राहीत नाही.
हां हां.
आपलं घर बघायचं आपण राहतो असं आहे ते माणसाने.
आता मी पण आता एक व्हिडिओ बनवतोय, एक व्हिडिओ चालू आहे माझा. मी गावाचं वरतून पण शूट केलंय, असं ड्रोन शूट आकाशातनं पण केलंय, ते दाखवलंय पडलेलं वगैरे ते सगळं.
हां हां, मग ते आमची माती झालेली
हां हां, ते सगळे ते वरनं कसं आलंय कसं ते सगळं दाखवणार आहे आणि एक व्हिडिओ बनवणार आहे, तो अगदी सगळ्यांपर्यंत पाठवणार आहे. त्याची दखल घ्यावी सरकारने असं मी माझ्याकडून मी आपलं सांगणार आहे त्यांना, बरोबर.
सांगणार आहे. हा,
आपल्याला जेवढं जमतं, आपल्याला जेवढं हातात तेवढं मी करेल माझ्याकडून प्रयत्न, या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय आमच्या पद्धतीनं दाखवण्याचं त्यांना काय करायचं.
तुम्ही दाखवा आता हे केलेलं ना, काय त्यांची व्यवस्था झाली या माणसांची, खाली राहायला आली त्यांची.
हां ना, बरोबर.
हा आजारपणा येतो त्याच्यामध्ये, हे वावडूळ सुटत्यात. परवा त्या माणसाला म्हाताऱ्यान मग मी गेलो होतो लावाय देवळ्याला, मग वाऱ्याने कागद नेलं होतं.
हां हां
मग त्या त्या तिकडच्या माणसाला बोलवला, मग पावसाचा कसं तरी निसन लावून मग वर फडाक बिडाक दगडी बिगडी ठेवली आता लाकडं बिकडं त्या माणसाला.
हां.
एवढंसं 1.5 महिन्याचं मूल होतं, ते कसं निघाला असेल, आम्ही गावासला असतो, पण ते आपल्या आईनं आम्हाला सावरली आणि आमच्या लोकांना कशी टाकली कशी नाही ते आम्हाला काय त्यातलं माहितीच नाही. काळोखी त्या ते नवीन नाही का तिकडे घर बांधले, त्या घराच्या बाजून तिकडं दुसऱ्या घरात आम्हाला गेलो तिकडं, आणि काळो पावसाची धार मुलाला आणि आम्हाला घरामध्ये खोलीमध्ये तिथं जागा दिली.
लहान बाळ होतं का?
लहान होतं, 1.5 महिन्याचं मुलं होतं.
1.5 महिन्याचं मूल?
हो, मुलगा आलाय पांजणीचे पाटील.
काय बोलता त्या ओके, मुलगा आला. कोण आला?
हो,
त्याच्या वडिलांचं नाव काय? सोनू दाभेकर.
आणि धोंडीराम दाभेकर धाकटा मुलगा तो, मग त्यानंच आम्हाला काढली.
ओके. हां, काय हां, काय तुम्ही किती जण बसले होते आतमध्ये?
आम्ही समधी होतो, 10 जण होतो, बारक्या मुलं सकट.
हां, काय?
त्या अशी एका बाजूला बसलो होतो आणि अशी खिडकी, या खिडकीला झांड्या आहेत आणि त्या खिडकीला हे होतं, तर मी अशी खिडकी केली आणि टीव्हीच्या तिथं चढलो तर देवाची बत्ती गेली नव्हती, हा बाहेर काढी सोसर.
हम्म, हम्म, हम्म,
तो 10-15 मिनिटांनी तो आत गाडला होता, जांभू बिंबू त्याच्या पडलं आणि पोरं रडत. ते आमच्या पुतण्याचं घर नवीन आहे ना, त्या भीतीला जोडून आमचं घर घेतलेलं ना, ते घर हललं नाही ते आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग आम्ही अशी बसलेली आणि 10-15 मिनिटांना आला तर म्हणला घाबरू नका मी आलोय असा बोल.
ते कुणीकडे होतं तेव्हा?
तो हात गाडला का ना,
आतमध्ये साईडला पडलं होतं का कुठं?
हा तशी आप मग त्याच्यातनं तो कोपऱ्यात असा कुठं जांभं पडलं ना, ते देवीन त्या भाडदिशी काढलं तर, आणि तो आला आमच्या जवळ, म्हणला काय घाबरू नका. म्हणून मी अशी कपाटावर चढलो आणि काच अशी म्हणलो बाबा इथं आपल्याला जागा आहे बाई, म्हणजे पुतण्याची गिरीज आहे.
हम्म,
म्हणलं बा इथं आपल्याला जायला, तर त्या काच एक काच निघाला ना, ती एक काच फोडली फोडली ना, माझ्या हाताचं रक्त बांबूल केलेलं आणि ते सारली ना आम्हाला कशी तरी फेकी.
हम्म.
बा म्हातारा म्हणला मी मेलो तरी काय ना, तुझ्या आईला तुझी पोरं तेवढी काच तुला
तुम्हाला ते जाणवलं नाही म्हणजे असं काय की वरनं येत आहे असं काय आवाज बिवाज?
असं आम्हाला काहीच ना. म्हणजे तो पुतणी आमचा ना तुमच्या साराच होत ना, तो आला आम्ही गेलो वर, 7-6 वाजेपर्यंत पाणी तर पाणी वेगळंच आलं. तर आलं तर मग आमची सून जेवण करते मागल्या पडवीत, तर म्हणते काय अहो पाणी पडवी शिरलं आणि ते आमच्या वाटव रस्त्यावर दिराचं ना, तर ते काय म्हणला पाणी जोत्याला लागलं.
हां.
तर म्हणला दादा पोरांना जेवाय दे, टेम्पो त्यानं वळवून ठेवला रस्त्यावर आणि म्हणला आपण नानोबाला जाव.
हम्म, हम्म, हम्म. हां.
एवढा तो कधी गेला तर आम्हाला माहितीच नाही. तिकडं ती गेलीत कधी ती माहितीच नाही.
हां काय?
कधी आलं सूर असं बापा बापा बाईनं झाडं माडं. आमचं एक झाड होतं घराच्या मागं ना, ते आडवं पडलं ना, तेव्हा त्या बंदिसा बसला. आमच्या वाडा गुरं बिरं समधी गेली, गुरं गाया बिया, गुरं 8 होती, गाई झाली होती ती दिवशी, एक रेडी एक दुसरी काळवट बागणी होती.
गुरं किती गेली तरी तुमची?
ती जशी गेली तर आणि ते झाड पडलं का आमच्या आडवा मोठं कुंब्याचं झाड होतं, त्याचं ते बंदिसा बसला, तशी आम्ही बका बका आम्हाला बाहेर काढली.
हां. हां हां.
तेव्हा ते सूलमध्ये तिकडे गेलं.
हां, ते झाडावर ते.
हा कारण आम्हाला हित्त टाकली, त्याच्या बायकोला तर उठवत नव्हतं, हे लागलं जांब बिंब रक्तापाट झालेलं, तिने रड मग आणि त्याचं हे एवढं काचा रोपलेल्या म्हणजे बरं 3 दिवस त्यांना आण म्हणून खाल्लं नव्हतं आमच्या धाकट्या लेकानं.
हां हां.
असली कसली परिस्थिती कसली काय. मग एका एक माहित मग तेव्हा आले अख्खा माळ नुसतं रडून गोंधळ
अख्ख्या पूर्ण का सावर पडेल ना?
त्या सावरवाड्या अख्खा इथं. हा आमच्या झाडून आली तिथं, आमचा परिवार आला होता समजा, आली ती.
मग बरेचसे लोक आले तुमच्या गावाले सगळे.
मग सावडलं दूध पाजलं, मग गेली ते, मग कार्य तिकडं धरलं नाही.
इकडं झालं का?
एक दिले ना तिथं रेणोशाला,
इथं का ना? ओके. हे जमिनी जे आहे गेलं तर इथं तुम्हाला दिलेलं आहे इथं.
ही ही घरं दिली सरकारने, दिली ना बाई जमीन.
हां, ती जमीन घेतली आहे. ते आमच्या देवळातले अर्धी आहे. मी देवळातला आहे.
तुम्ही देवळ्यातलं कुणाचं?
केसरकरांचा आपला कृष्णा केसरकर आहेत त्यांचा मुलगा आणि हा अंकुश केसरकरांचा.
हा होय, या आमचा आहे होय.
हां, त्यांचा मुलगा. हां
त्याचा बाप पप्पा गाडी होतात ना त्या तिकडे.
हां.
आता मंदिर बालवाडी कोणाची पोर आहे,
बालवाडी बांधले म्हणजे तेच तर माझं म्हणणं तेच आहे. तुम्हाला
बालवाडी ती बांधायची वरची, मग तीच आम्हाला घरं बारकी बारकी बांधून दिली असती तर आम्ही तिथं राहिलो असतो का ना बाबा.
राहिली असते ना तुम्ही व्यवस्थित. बरोबर. म्हणून मग विचार केला काल 2 दिवस पाऊस पडतो एवढा मोठा.
हो काय पाऊस बाबा, हे मला भीती वाटते का ना, मला असं वाटतं का हे घर खाली सरून जाते का काय होतं, सरून जाते का काय होतं.
हा ना, मग ते धसकी मनात आहे ना अजून ते.
हा माझाच बी मग मग उन्हाची
काही हवा नाही.
हवा पण नाही आहे त्यांचा. अशी परिस्थिती आहे.
उन्हाची का हवा नाही त्याला. मी रात्रीची बाहेर येत नाही.
नाही बाहेर येत रात्रीची ना, नाही नका फिरत जाऊ, कारण की हे डायरेक्ट बाहेर आहे, असं ओपन आहे, गवत आहे बाहेर आहे आणि लगेच तिकडनं पण झाडी आहे सगळे, असे बाहेर ओपन आहे.
हो आज व्हायचं सुकलंय नाही तर हे इकडं ओलं त्या गाडी
हां.
आणि पावसाचं पाणी मग जास्त पडलं की वरती येतं काय?
हो, 3000 झाल्या का कागद आणला ना, गळतोय जरा जरा जरा.
गळतोय काय जरा? हा.
गेल्या वर्षी काय पाय कुजलं होतं तिकडनं नाचून म्हणलं बा अंधाराचं काय लय भारी.
हे चिखल होता का? हे तुम्ही केलं हो काम की हे जोता कोणी केला?
ते त्यांनीच बांधणारांनी, हा बांधणारांनी त्यांनी केला बांधणारांनी.
हा काय? हा हा हा.
हो बांधणारे
हे समोरचं कोणाचं आहे? हा कोणाचा घर?
हे हा इथे ह्यात कोण राहतं या कंटेनरमध्ये?
ते आमच्या दिराचं ते लावलंय त्यांनी, सामान ठेवले.
सामान ठेवून गेले का ते?
हा सामान ठेवून गेले. आणि ती ते तुला सासूचं ते आणि
हा हा हा. ती कोणच नाही राहत नाही ते? ती कधी गेली ते?
ते मी महिन्यात गेली.
मे महिन्यात गेली काय?
हा ती इथं नाही, लोक मुंबईला आहे.
हा हा हा. काय बाहेर ते इथं हे?
आणि ते मग आमच्या सविता नाही दिली ते देवळ्यात गेनूबुवांची, तिच्या भावाचं ते ते हे ते हे बंद आहे.
हा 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 हा. कुठे? हे वाला का? हा हा हा.
इथं पाणी येतं, इथनं खाली येतं असं.
काय हे हा पत्रात नाही येते का डायरेक्ट खाली?
ते हे पट्टा आहे नाही का, पत्र सपाट नाही का घर असं म्हणजे, तेव्हा ते पाणी येतं खाली.
हा हा, सपाट आहे.
कागद टाकलं हो.
त्याच्यामुळे हे तो कंटेनर आहे, या कंटेनरची अवस्था अशी आहे की हा पाजर फुटलेला आहे ना पूर्ण, हे पाजर फुटलेला आहे पाण्याचा. आणि इकडं ते फ्लॅश लागते का बघू आपण. नाही फ्लॅश लागणार, लावा लाईट येतो.
इथे लाईट लावू लावता आला?
तर लाईट लावायला गेले ते आपलं हे मांजर आहे त्यांचं, त्या मांजरासोबत इथं राहतात. हा मीटर लावला इथं.
बिल याचा मग नवीन मीटर अर्ज दिला, मग नवीन मीटर आणून बसवला.
हा काय,
हा नवीन मीटर बसवला. हे असल्या वाल्यामध्ये जन जनावर येऊन बसायचं ना रे बा, जन जनावर असं
बरोबर. तर हे पुढं काय आहे, अंधार आहे, काही कळत पण नाही.
मग
आणि त्या साईडनं पूर्ण गवत आहे खालच्या साईडून.
मग अंधार नुसता.
आणि हे सगळं असं तिथं ठेवलंय. ही परिस्थिती आहे सध्या आता इथली. तुम्ही इकडे जपून जरा बघत जावा काय आहे का नाही.
अरे हो वासरा समजी म्हणतात.
आता हे बल्ब बाहेर आहे, तो थोडा आतमध्ये असता ना तर बरं झालं असतं.
तो काय झालं तिकडे अंधार पडतो ना, म्हणून त्यान बलब असा तिथं ठेवला.
हा बरोबर.
हा म्हणजे बाहेर म्हणला ये म्हातारा बितारा बाहेर बिगला आली ना तर म्हणलं, म्हणून ती बलब मांग घेतला, नंतर बलब इथं वाटा इथं याला काठीला.
हा हा, इथं पुढं होता बरोबर.
हा
मग आता जेवण तुमचं इथंच ह्याच चुलीवरती होतं सगळं?
हो इथंच काय गॅस आहे का काय आहे का काहीच नाही, तिथंच करतो जेवण.
बरोबर आहे.
आपलं बरोबर इकडनं मोकळं केलं तोडून, तिथपर्यंत केलं मोकळं अगदी खाली खाई ना रस्त्यात.
हा हा. काय नाही गेलंय का?
रस्ता तोडलेलं लग केलंय.
बघून जरा जान जनावर बघून आता. हा ना, चालेल चालेल.
तर सोनेवाला म्हणला हे केलं कुणी लग, तो मी केलंय. मला बरं आलं मामी एकटं.
मग आता किती दिवस इथे एकट्याच राहणार आहात?
आता आज 8 दिवशी म्हातारा येईल. हा आता मग मांडवा घेऊन यायचं, कार्य झालं, कार्य आहे ना चिखलीस, तेव्हा येणार आहे.
येतील ना? हां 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 हां. बरं बरं. हां, चालेल चालेल, आम्ही निघतो मग आता.
जा बाबा, आलास ना माझ्यासाठी.
हा बघू पुढे. नाही नाही बरोबर. तर आम्हाला भेटायचं होतं खरं तर थोडं इथलं बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की बाबा इथे जाऊन भेटावं आणि काय परिस्थिती ती बघावी एकदा इथली, आणि मग ते आपण सरकारपर्यंत पोहोचू या गोष्टी. हा अशा माध्यमातून पण.
सांगाल ना मग ते तुम्ही येडे हे कराल ना की काय त्यांची परिस्थिती आहे म्हणून.
नाही बरोबर
मग काही लोकांना काय जरूर आहे राहायची असं आहे.
बरोबर. हे मांजर आहे ना तुमचं?
पर्या, हो हे पर्या मुंबईवर फोटो काढा बघा.
<laughs> नाव काय याचं?
पर्या, परी परी तिकडे बघ,
बघ इकडे बघ.
ते बघ ते बघ.
आता तुमची गुरु वगैरे काय नसतील ना? काय नाही ना?
काहीच नाही. मी कशाला जातो? आम्ही वर, आम्ही नाही वर जाईल.
नाही जात वर?
आमची तिकडे शेती आहे ना आंबो माची खाली, ती तिकडे कशाला कोण जाते?
हां हां
हापूस आंबो बिंबो आहेत, पण आम्ही नाही जायत तिकडे.
हां हां.
रान भारी, रान भारी.
रान भारी झाले आता.
घरापाशी तोंड होतं ते गेलं शेप वसरे.
बसरून गेलं ना?
ते मग काय करायचं असं?
बरोबर. चालेल, चला मग आम्ही येतो. हा चला चला, येईल मी पुन्हा येईल गणपती, तो पुन्हा भेट देईल.
चालेल,
हा हां.
बरं ठीक आहे, ठीक आहे.
ही अशी परिस्थिती आहे. हे आजीने ते साफ केले खालून, सर्व गवत वगैरे काढले आणि हे असं प्लास्टिक वगैरे लावून ते राहतात. खरं तर एका कंटेनरमध्ये काय काय करू शकतात? त्यांना जेवणासाठी खोली लागेल, त्यांना बाथरूम लागेल व्यवस्थित, आंघोळ वगैरे करायला व्यवस्थित लागेल. खरं तर कंटेनर वगैरे हे काय कायमस्वरूपी म्हणजे एकदम 5-6 वर्ष किंवा एक वर्षसुद्धा राहण्याचे काही साधन नाही. ते राहण्याचं साधनच नाही पहिली गोष्ट ते कंटेनर. एक अडचणीच्या वेळेला एक महिना 2 महिने राहणं शक्य आहे, परंतु कायमस्वरूपी 4-5 वर्ष जर तुम्ही ते आता राहण्यासाठी बोलणार असाल तर ते अशक्य गोष्ट आहे कंटेनरमध्ये राहणं. त्यांना घर कधी मिळणार याची कुठलीही शाश्वती नाही, कुठलंही लेखी आश्वासन नाही. त्यामुळं अवघड आहे. सर्व या गोष्टी, सर्व अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. एक माणूस म्हणून आपण या गोष्टी समजल्या पाहिजेत, सरकारने समजल्या पाहिजेत, इथल्या लोकप्रतिनिधींनी समजल्या पाहिजेत. असो. हां
राजीव शाळा आहे ती अंगणवाडी.
ओके, शाळा आहे इथे. तर इथे शाळा आहे. आपल्याला इथला सुविचार वाचायला भेटतोय बघा. निघून गेलेला क्षण कधीच परत आणता येत नाही. खरंच आहे, निघून गेलेले क्षण आणता येत नाहीत, परंतु त्यासाठी प्रयत्न केले तर नक्कीच मानसिक समाधान तरी भेटेल त्या लोकांना. तर हे तरी त्या सुविचारानुसार तरी कधी वागणार काय माहीत. इथले लोक, इथले
लोकप्रतिनिधी.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, दरडग्रस्तांना जिथे घर देणार होते तिथे असंख्य सिमेंटच्या गोण्या अशाच टाकल्या आहेत. त्या भिजून खराब झाल्या आहेत. म्हणजे या प्रोजेक्टकडे किती दुर्लक्ष केले जात आहे याचे हे उत्तम उदाहरण आहे. सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशी नव्हे नव्हे तर संपूर्ण तालुका विचारतोय, ज्या CSR फंडातून पुनर्वसन होणार होते, म्हणजेच टाटा आणि कोटक महिंद्रा ग्रुप, तो CSR fund गेला कुठे? असो, 4 वर्ष काम रखडले म्हणून हे प्रश्न, शंका उपस्थित होणं साहजिकच आहे. त्यामुळे दरडग्रस्तांच्या आणि सामान्य जनतेच्या मनातले भाव वेळीच ओळखा. विनंती करतो या सरकारला, लोकप्रतिनिधींना, जिल्हा प्रशासनाला की CSR फंडातील घरं प्रकल्पास तात्काळ गती मिळवून द्या, अथवा ज्यांची घरेच नाहीत किमान त्यांना तरी घरे बांधून द्या. प्रकल्पाची माहिती, निधी, आराखडे, वेळापत्रक सार्वजनिक करा. जिल्हा प्रशासनाने चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करा आणि लेखी शाश्वती द्या की हे काम कधी सुरू होईल आणि कधी पूर्ण होईल. आपल्या माणसांना, घरांना आणि जनावरांना गमावलेल्या केवनाळे आणि साखर सुतारवाडीतील दरडग्रस्तांनी अजूनही आशेचा किरण सोडलेला नाही. ते आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. पावसाने उद्ध्वस्त झालेल्या या गावातील लोकांचं दुःख कमी झालेलं नाही. अशा परिस्थितीत शासनाने तातडीने लक्ष घालून या पीडितांना हक्काची घरे बांधून देणं गरजेचं आहे. निवडणुकीच्या वेळी अमाप निधी खर्च केला जातो, त्याचप्रमाणे या पीडितांसाठीही आवश्यक निधी उभा करावा. विहीर, पूल, बंधारे, घरकुल हे विषय हाती घेतले तर पलता भुई नाकी नऊ येतील. एवढ्या खोलात जायला लावू नका. तालुक्यातील प्रत्येक तरुण सुशिक्षित आहे. त्याने शिक्षण नावाच्या वाघिणीचं दूध पिलंय. तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तालुकावासियांनो, हा व्हिडिओ फक्त पाहण्यापुरता मर्यादित ठेवू नका. जास्तीत जास्त शेअर करा. या लढ्यात आपण माणूस म्हणून एकत्र येऊन पीडितांना पाठिंबा देऊया. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींना टॅग करून त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देऊया. आणि कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजेच CSR अंतर्गत काम करणाऱ्या कंपन्यांनाही या कामात सहभागी होण्यासाठी आवाहन करूया. चला, या लोकांच्या न्यायाच्या लढ्यात आपण सर्वजण एकत्र येऊया. धन्यवाद.